तर भावांनो नमस्कार. तर चला, मला एक तुम्हाला असं दाखवायचं आहे की आपण कष्ट करता वेळी किती त्रास होतो आहे, किती नाही. हे बघा, आपले हमाल लोक इथं आणि त्यांचा बी घामाचा पैसा आहे. आपण त्यांना नावं ठेवण्यात मजा नाही. हां, ते घाम बाय घामच आहे तिथं. तर मला एक सांगायचं आहे की जे लोक आपल्याला म्हणतात का नाही, ह्याला लय पैसा मिळतोय, ह्याला लय असं होतंय, त्याला लय तसं होतंय, तर ह्या काही असा घाम गळावा लागतो तेव्हा पैसा मिळतोय, तसा मिळत नाही भावांनो. आणि मला एक सांगायचं तुम्हाला की मी आता गाडी भरली शिवशक्ती कारखान्याला कर्नाटक आणि मी निघणार आहे नाशिक मार्गे. तर मी हा बघा नाशिकला आलो आणि नाशिकच्या पुढं आपलं पेठला, पेठ धरमपूरमध्ये तिकडं आणि त्या धरमपूरच्या घाटामध्ये आलो. घाटामध्ये आल्यावर बघा बघा हे कसलं जबरदस्त ट्रॉफिक आहे म्हणता, आपलं डोकं चला ना ह्याच्यामध्ये हा. म्हणजे इतकं ट्रॉफिक आहे हे. ते बघा, ते खाली व्हिडिओमध्ये दिसतंय बघा, खाली ते तलाव आहे बघा, तलावाच्या खाली ट्रॉफिक आहे बघा, ते कॉर्नरला खालच्या तेव्हा ते खाली तेव्हा ते तिथपर्यंत ट्रॉफिक आहे दिसतंय तिथपर्यंत. एवढं ट्रॉफिक बाबा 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 बाबा. आणि जे आहेत का म्हणणारे ड्रायव्हरचं लई चांगलं आहे म्हणणारे, त्यांच्यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. कारण का हे ड्रायव्हरला किती त्रास घ्यावा लागतोय बघा घाटामध्ये, कधी काय होईल कधी काय नाही सांगता येत नाही भावांनो. हे व्हिडिओ कोणासाठी? या आपल्या ड्रायव्हर भावांसाठी नाही, तर हे नावं ठेवणाऱ्यासाठी. अरे बाबा, एवढं जीव मुठीत धरून आम्हाला चालावं लागते रस्त्यावर आमच्या ड्रायव्हर भावांना आम्हाला. तिथं तुम्ही येताय का आडी अडचणीला? कुणीच येत नाहीत आणि येणार बी नाहीत तुम्ही, आम्हाला माहिती आहे सगळं. एवढे जबर वाईट कष्ट घ्यावं लागते, कधी गाडी ब्रेक फेल होईल, कधी काय होईल सांगता येत नाही. ते नशिबाचा खेळ आहे तो. एवढं जबरदस्त आहे बघा कसलं. अहो हे ट्रॉफिक आहे का काय, मला तर खरंच झीट आली ह्या ट्रॉफिकची. आणि मी कसं पहिल्यांदा दुसऱ्यांदा आलेलो ह्या घाटाकडनं, पहिल्यांदा आलो तेव्हा ट्रॉफिक नव्हतं आणि असंच एका मित्रासोबत आलो होतो. पाय दुखायला लागले म्हणून खाली उतरलो, काय सांगणार. त्या मित्रांसोबत आल्यामुळे मला त्या माहीत झालं होतं आणि तरी मला समजलं नाही यायला, कारण एकदा आलो होतो त्यांच्या दुसऱ्यासोबत गेलतो आणि आता ह्या बाहेरनं गेलो, काय त्रास झाला मला. ते रस्ता रा बाबा बाबा बाबा, त्या धरमपूर गावाच्या पाठीमागनं घाट उतरल्यावर धरमपूर पास करून हवेला जाऊपर्यंत काय घाण रस्ता आहे बाबा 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 बाबा. माझं डोकंच चाललं ना त्या गोष्टीमध्ये, एवढा रस्ता बाद, गाडी चालवाय आली नाही मला. तर शेवट माझा एक टायर फुटला त्या खराब रस्त्यामुळं, एक टायर माझा वायाला गेला. काय करणार, पर्याय नाही माझ्या पुढं. आणि टायरला घ्यायचं म्हणलं किती पैसे लागत आहेत, माझं भाडं त्या टायरमध्ये जिरलं, काय करणार.
त्याच्यासाठी सांगतोय भावांनो, ड्रायव्हरला नावं नका ठेवू. ड्रायव्हरला नावं ठेवता वेळी 10 वेळा विचार करा. हा काही ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देत होते सगळे मित्रमंडळ, म्हणजे ते आपलं ड्रायव्हर बंधू. तर किती त्रास आहे बघा. त्याच्यामध्ये पेशंट होतं त्या ॲम्ब्युलन्समध्ये, ती ॲम्ब्युलन्स जवळजवळ अर्धा तासाच्या पुढं तिथं थांबली हो. काय करायचं? ते काही 10 मिनटं 1 सेकंद महत्त्वाचा आहे ॲम्ब्युलन्समधल्या पेशंटसाठी. आणि ते अशा गोष्टी जर झाल्या तर मला सांगा कसं करायचं? ॲम्ब्युलन्सनं कधी ते पेशंट जाणार दवाखान्यात असल्या घाटामुळं? हे शासन जबाबदार आहे ह्या गोष्टीला. शासन जिकडं नाही तिकडं रस्तं करत आहे, जिथं गरज आहे तिथं शासनाचं लक्ष नाही. चाळीसगाव घाट झालं, हे पेठ पेठ धरमपूर म्हणण्याच्या ऐवजी पेठ धरमपूरचा अलग घाट आहे, पेठचा अलग घाट आहे, आले करंजळीचा. मग ह्या करंजळी हे असले असले रस्ते करणं गरजेचं शासनानं. अहो लई त्रास आहे हो, जबर त्रास आहे. हे तुम्हाला किती जरी सुधारून सांगितलं तुम्हाला काय गोष्टी पटणाऱ्या नाहीत. म्हणजे ड्रायव्हर बंधू सोडता दुसऱ्यांना, कारण तुम्हाला वाटतं ड्रायव्हरचं लई चांगलं आहे, तर ड्रायव्हरचं चांगलं नाही रे बाळा. टायमाला जेवण भेटत नाही. आणि ह्या बुळग्या गाड्या आहेत का बघा, या चारचाकी गाड्या निवळ फालतू गाड्या आहेत ह्या. आडवं घालणार, काय करणार, ट्रॉफिक करून ठेवणाऱ्या मेन कारण ह्या बुळग्या गाड्या आडव्यामध्ये शिरणार. आणि ते ट्रॉफिक केल्याशिवाय ट्रॉफिक एकदा झालं की पुन्हा ते 3-3 4-4 तास निघणार नाही, इतका त्रास होतोय. आता जवळजवळ माझा वैयक्तिक 3.5 तास गेलेत माझ्या ट्रॉफिकमध्ये. आणि बुळगे भुर्र मध्ये घालणार, जाम करून टाकणार सगळं. आणि ह्या पेठ ते आपलं करंजळीच्या घाटामध्ये लावा कॉर्नर आहे बा, पेठ करंजळी किती खराब आहे. हे असं चांगलं करणं गरजेचं ना, शासनाचं काम आहे. शासनाचं लक्ष कुठं आहे? टोल नाका बघा बरं तुम्ही, किती लवकर टोल नाका तयार करतात. रस्ता गेला उडत, अगोदर टोल नाका तयार करतात, कारण त्यांना टोल नाका पैसा गोळा करायचा आहे ना, आणि असा पैसा मिळणार नाही त्यांना. हे बघा जबर ट्रॉफिक हो का, हे बुळगी आलं का, हे दोन चाकाचं बुळगं, हे अशी आडवी येणार, आडवी वरनं घाला वाटतंय बघा. काय तुम्हाला सांगायचं, एक वेळा लई वेळ टेन्शन आल्यावर अशी आडवीच चालत राहतात, आडवीच. त्यांना काही गिन्यान नाही ना काही नाही, बिनडोसक्याची सगळी, विचार करत नाहीत. तर ह्यांनी विचार करायला पाहिजे. तर भावांनो हे बघा, शेवट खाल्ल्या कडेला आलो आणि खाल्ल्या कडेला आल्यावर गाडीचे टायर म्हणजे असे फुल गरम होत होतो. त्यासाठी आपल्या हिशोबानं गाड्या चालवा रे बाळा घाटामध्ये, आणि सर्वजण आपापल्या हिशोबाने चला आणि सर्वजण सपोर्ट करा. ही बघा भारत रेल्वे. तर सर्वांनी सपोर्ट करायला विसरू नका, माझी एवढीच विनंती आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.